Audio Jungle. Audio Jungle.
चौदा मैल येथे झाला चक्का जाम. अनैसर्गिकरित्या जाममुळे ठप्प पडले सर्व काही. सर्व्हिस मार्गाची अवस्था झाली दयनीय. उड्डाणपुलाच्या संथगती कामामुळे व सर्व्हिस मार्गावर कालच्या पावसामुळे पाणी साचल्याने नागरिक झाले त्रस्त. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. झेंडू कन्स्ट्रक्शनकडून पुलाचे काम संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग व गोंडखैरी सावनेर मार्ग संगमावरील चौदा मैल टी पॉईंटवर उड्डाणपुलाच्या संथगती कामामुळे शुक्रवारी सकाळपासून मोठी वाहतूक कोंडी झाली. ती सायंकाळपर्यंत सुरू राहिली. गुरुवारच्या रात्री परिसरात जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व्हिस मार्गावर मोठमोठे पाण्याचे डबके साचले. अशातच सर्व मार्गाने येणे जाणे करणारे वाहने मध्ये अडकल्यामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आणि चौदा मैल ते धामणा लिंगा नजीकच्या रिलायन्स पेट्रोल पंपपर्यंत किमान तीन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या. झेंडू कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे चौदाशे वीस मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे काम असून ते अत्यंत संथ गतीने सुरू आहे. परिणामी रुग्णवाहिका, शालेय बस, नागरिक, प्रवासी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे मोठमोठ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. यामुळे शालेय विद्यार्थ्यांची बस व रुग्णवाहिका, शिक्षकांची दुचाकी, चारचाकी अडकून पडल्याने विद्यार्थी, नोकरदार, मजूर, प्रवासी, व्यावसायिक व नागरिकांत प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पावसाळा असताना सर्व्हिस मार्गाचे व नाल्याचे कामही अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे सर्व्हिस मार्गावर पाणी साचून खड्डे पडले असून सर्व्हिस मार्गाची अवस्था दयनीय झाली आहे. स्थानिक व्यावसायिकांच्या दुकानासमोर मोठमोठे खड्डे पडले. ते सांगतात की पूल बांधकाम करणारे कामगार कोणाचेही ऐकून घेत नाही आणि आपल्याच पद्धतीने काम करतात. येथील खांदारे किराणा दुकान व बाजूला असलेल्या मटण चिकनच्या दुकानासमोर मोठमोठे खड्डे पडले असून ज्या ठिकाणी चुरी टाकायची तिथे न टाकता माथ्यावर चुरी टाकतात. यामुळे नागरिक व प्रवाशांनी उड्डाणपुलासह सर्व्हिस मार्गाचे व नाल्याचे काम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरळीत करण्याची मागणी केली आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सह.